नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
निवडणूक म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते ते ईव्हीएम मशीन. ज्या दिवशी आपण मतदान करायला जातो त्यावेळी काही अधिकारी त्या कक्षामध्ये आपलं कर्तव्य बजावत असतात. शासनाच्या सर्व विभागात काम करणारे अधिकारी नोडल अधिकारी म्हणून काम पाहत असतात. आपणाला दिसणाऱ्या या प्रक्रियेच्या मागे मोठी कसरत असते, मोठे कष्ट असते आणि खूप मोठं प्लॅनिंग असतं. त्याशिवाय निवडणुकीची प्रक्रिया सुरळीत पार पडत नाही. त्रेचाळीस माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी होणार असून यासाठीची तयारी दोन महिने अगोदरच चालू झाली आहे. यामध्ये दोनशे पंचावन्न फलटण अ जा विधानसभा मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी सचिन ढोले आणि अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर अभिजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी होणारे सर्व अधिकारी, कर्मचारी व नोडल अधिकारी यांचे संयुक्त मतदान प्रक्रियेचे प्रशिक्षण फलटण येथील सजाई गार्डन या ठिकाणी दिनांक सहा आणि सात एप्रिल रोजी पार पडले. या दरम्यान संपूर्ण निवडणूक प्रक्रियेची माहिती डिजिटल स्क्रीनच्या माध्यमातून प्रशिक्षणार्थींना देण्यात आली. तसेच निवडणुकीदरम्यान वापरण्यात येणाऱ्या ईव्हीएम मशीन कशी वापरायची याची माहिती देण्यात आली. तसेच त्या मशीन हाताळण्याचे प्रात्यक्षिक देण्यात आले. तसेच उपस्थित सर्व प्रशिक्षणार्थींसाठी चहा, नाश्ता व जेवणाची सोय करण्यात आली होती. यावेळी उपस्थित प्रशिक्षणार्थींनी दिलेल्या प्रतिक्रिया.
नमस्कार, माझे नाव सौ उषा अंकुश वाठारकर, अ, शाळा जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा तरडगाव. आज अ, दिनांक सात चार दोन हजार चोवीस रोजी दुपारी अ, दोन वाजता ट्रेनिंगला सुरुवात झाली. अ, सुरुवातीला सर्वांचं स्वागत करण्यात आलं. नंतर सर्वांना जेवणाची व्यवस्था इथं केलेली होती. सर्वांनी जेवण करून आम्ही ट्रेनिंगला सुरुवात केली. सुरुवातीला तहसीलदार साहेब यांनी स्वागत करून अ, प्रशिक्षण देण्यास सुरुवात केली. त्यांनी अ, प्रशिक्षणामध्ये अ, इतर माझी नेमणूक इतर अधिकारी म्हणून होती, तर इतर अधिकारी यांच्यासाठी अ, काय काय अ, प्रशिक्षण मतदानासाठी काम असणार आहे याची माहिती त्यांनी आम्हाला ऑनलाईन प्रोजेक्टरवर दाखवली, तसेच प्रत्यक्षही सांगितली. त्यानंतर अ, प्रांत साहेबांनी पुन्हा सर्व माहिती आम्हाला ई व्ही एम मशीन कशी हाताळायची त्याबद्दलचं प्रात्यक्षिक अ, शेवटी प्रशिक्षणानंतर त्यांनी दाखवलं. आम्ही ते प्रत्यक्ष हाताळली मशीन आणि सर्व माहिती घेतली. प्रशिक्षण खूप छान झालं. अ, प्रशिक्षणामध्ये ऑनलाईन टेस्ट घेण्यात आली. ऑनलाईन टेस्टमध्ये आम्ही सर्व प्रश्न सोडवले. अ, ज्या काही चुका झाल्या त्याही आम्ही समजून घेतल्या. धन्यवाद.
हा, नमस्कार. अ, जे आता प्रशिक्षण झालं ते खूप छान अ, प्रशिक्षण दिलं आपले तहसीलदार साहेब आणि प्रांत साहेब यांनी खूप छान प्रकारे मार्गदर्शन केलं आणि आम्ही जे अ, आज अधिकारी म्हणून या ठिकाणी आम्हाला नेमणूक केली आहे त्याबद्दल आज आम्हाला सार्थ अभिमान वाटतो की आम्ही या देशाच्या जे अ, लोकशाहीमध्ये एक सण उत्सव मानला जातो निवडणूक, त्यामध्ये आम्हाला काम करण्याची संधी अ, या माध्यमातून मिळत आहे. त्याबद्दल आम्ही खूप अ, आज छान वाटतंय आम्हाला आणि सरांनी खूप छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल अ, खूप छान आम्हाला प्रशिक्षण मिळालं आणि कशा प्रकारे ही निवडणूक घेतली जाते आणि ही खूप अ, काय म्हणतात त्याला आपण फेअर मतदान असते, खूप अ, विश्वास पात्र अ, आपण निवडणूक घेत आहोत त्याबद्दल अ, खूप छान मार्गदर्शन केलं. आणि जे लोकांमध्ये गैरसमज आहेत की या ई व्ही एम मशीनबद्दल किंवा या निवडणुकी प्र प्रक्रियेबद्दल की काहीतरी घोटाळा होतो, काहीतरी गफलत होते, तर असं काही नाहीये. याबद्दल मी सांगू शकतो की याबद्दल आम्ही ठाम आहोत की कुठल्याही मशीनमध्ये कुठलाही फ्रॉड नाहीये. ही मशीन खूप छान आहे आणि चांगल्या प्रकारे यामध्ये आपण वापर केला आहे.
अ, माझे नाव अश्विनी विक्रम जाधव. आज आम्ही अ, या ठिकाणी मतदान अधिकारी म्हणून, इतर मतदान अधिकारी म्हणून आम्ही प्रशिक्षण घेण्यासाठी उपस्थित राहिलो. उपस्थित राहिल्यानंतर थोडी अ, सुरुवातीला गोंधळलेली अवस्था होती, परंतु अ, म्हणजे हा दुसरा, काहींची पहिली वेळ असेल, काहींची दुसरी वेळ असेल, माझी दुसरी वेळ होती. अ, सर्वप्रथम आम्ही जेव्हा प्रशिक्षण घेतलं, जिथं थेरी सांगितली गेली तिथं थोडं गोंधळलेली अवस्था होती, समजत नव्हतं की थेरी आणि प्रॅक्टिकलचा कसा मेळ घालायचा. अ, तिथे ज्या काही शंका होत्या त्याच्या त्या शंकांचं निरसन अ, तेथील अ, अधिकाऱ्यांनी केलं. त्यानंतर आपले प्रांताधिकारी अ, श्री सचिन ढोले सर अ, यांनी देखील खूप अ, चांगल्या पद्धतीने आम्हाला मार्गदर्शन केलं. ते मार्गदर्शन झाल्यानंतर अ, जेव्हा आम्ही प्रत्यक्षात प्रॅक्टिकल करण्यासाठी इथं आलो मशीनजवळ, त्यावेळेस इथे अ, इथं जे अ, अधिकारी होते त्या अधिकाऱ्यांनी देखील प्रत्येक युनिटची डिटेल्स, प्रत्येक प्रोसेस स्टेप बाय स्टेप खूप छान समजावून सांगितली. आमच्या मनावरती जे टेन्शन होतं थेरी घेताना की हे आम्हाला जमेल का किंवा हे आम्ही करू शकू का, ही यंत्र आम्ही हाताळू शकू का, अ, याची जी आमच्या मनामध्ये भीती होती ती प्रत्यक्षात जेव्हा आम्ही इथं प्रॅक्टिकल करायला सुरुवात केली त्यावेळेस जेव्हा आम्हाला स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी व्यवस्थित समजावून सांगितल्या, त्या करून आम्ही पाहिल्या, त्यावेळेस आम्हाला आता असा आत्मविश्वास आलेला आहे की आमच्याकडून कोणतीही चूक न करता आम्ही अ, अत्यंत व्यवस्थित पद्धतीनं मतदान प्रक्रियेमध्ये आमचं योगदान देऊ शकतो. आणि अ, असं नाही काही अ, मनावरती आता कोणत्याही प्रकारची भीती नाहीये किंवा कोणत्याही प्रकारच्या आता शंका मनामध्ये राहिलेल्या नाहीयेत की कोणतं मशीन कसं वापरायचं किंवा कोणती स्टेप कधी करायची का, अ, म्हणजे संपूर्ण प्रोसेस मतदानाची जी मॉकपोलची प्रोसेस आहे, त्याच्यानंतर प्रत्यक्षात मतदान आहे, प्रत्यक्षात मशीन क्लोज कसं करायचं, त्याच्यानंतर आमची जबाबदारी काय आहे, प्रत्येक जबाबदारीचा आम्हाला व्यवस्थित प्रते व्यवस्थितपणे इथं प्रत्येक अधिकाऱ्यांनी, प्रत्येक कर्मचाऱ्यांनी आम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्या मार्गदर्शनामुळे आम्हाला असं सर्वांनाच म्हणजे महिला असून सुद्धा आम्हाला पूर्णपणे आत्मविश्वास असा आलेला आहे की आम्ही ही जबाबदारी अत्यंत व्यवस्थितपणे पार पाडू. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची आमच्याकडून चूक घडणार नाही किंवा कोणत्याही प्रकारची उणीव भास राहणार नाही, याची आम्ही शंभर टक्के जबाबदारीने काळजी घेऊ आणि ते काम आम्ही अगदी व्यवस्थित पूर्णपणे पार पाडू अशी आम्हाला नक्की खात्री आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, सगळ्यांना जेवण दिलेलं आहे. आज जर अगोदर माहित असतं तर आम्ही न जेवता आलो असतो, परंतु सगळ्यांनी छान जेवण घेतलं, पाण्याची सोय केलेली आहे, चहा मिळालेला आहे, चांगल्या प्रकारे सोय केलेली आहे, फॅन वगैरे व्यवस्थित होते, कोणत्याही प्रकारची उणीव भासलेली नाही. प्रत्यक्ष म्हणजे थेरी घेण्यापेक्षा आम्हाला प्रत्यक्ष वापरायला संधी दिली. अचानक आम्ही त्या दिवशी तिथं जाणार आणि मग त्या मशीन आमच्या हातात येणार, मग आमचा गोंधळ होणार, ही गोष्ट आवड झालेली आहे. इथं आम्हाला मशीन हाताळायला दिलेलं आहे, त्यामुळं आम्ही चांगल्या प्रकारे ते करू शकलेलो आहे. मागचे जे दोन हजार एकोणीसला जे मतदान म्हणजे निवडणूक झाली त्यावेळेस जे ट्रेनिंग झालं त्यावेळेस थोडंसं असं वाटतंय की जरा थोडासा गोंधळ होता आणि त्यावेळेस एवढं प्रशिक्षण व्यवस्थित नव्हतं. ते आपल्या फलटणचं जे गोदाम आहे तिथं ट्रेनिंग घेतलेलं होतं आणि ते सगळं तिथे आम्ही गोंधळ झालेला होता, ते आम्हाला काही तिथं कळलं नव्हतं. प्रत्यक्ष जेव्हा आम्ही मतदान केंद्रावरती गेलो त्यावेळेसच आम्हाला ते कळलं. आम्ही एक नंबर दोन नंबर अधिकाऱ्यांकडून जाणून घेतलं की आम्हाला काय काम करायचंय ते, आणि आम्ही आम्ही त्यांच्याकडून जाणून घेतलं की कसं करायचंय ते. आता मात्र असं नाही झालेलं, आता आम्हाला आमची जबाबदारी कळलेली आहे, आमचं काम काय आहे ते कळलेलं आहे आणि प्रत्यक्ष तिथे गेल्यानंतर आम्हाला कोणत्या समस्या येऊ शकतात, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय प्रॉब्लेम येऊ शकतात ह्याची जाणीव आम्हाला ढोले साहेबांनी करून दिली. त्यामुळे आम्ही सजग राहिलेलो आहे की काय काय घडू शकतं आणि काय काय गोष्टींना आम्हाला फेस करावं लागेल हे आमच्या त्यावेळेस नक्की लक्षात आलेलं आहे. त्यामुळे आम्हाला असं वाटत नाही की समजा अचानक अनुचित प्रकार काही घडला तर त्या प्रकाराला सामोरे कसं जायचं ह्याचा आमच्याजवळ ऑप्शन दिलेले आहेत किंवा आम्हाला त्याच्यानंतर प्रोसेस काय करायची हे सांगितलेलं आहे.
मी Sheetal Rahul Phadtare, Bloom English Medium School and Junior College Gunavare येथे कार्यरत आहे. पहिल्यांदाच मी पाहिलं की प्रांत अधिकारी इतक्या पोट तिडकीने काहीतरी मतदानाची माहिती किंवा मतदानाचं ट्रेनिंग प्रत्यक्ष मंचावर येऊन शिक्षकांना देते. त्याबद्दल मी त्यांची अत्यंत ऋणी आहे आणि त्यांचा प्रत्येक शब्द न शब्द आम्हाला कळलेला आहे. अगदी सुटसुटीत सोप्या भाषेमध्ये त्यांना ना आम्हाला सांगितलेलं आहे. त्यानंतर ज्यावेळेस प्रत्यक्ष कार्यरत करण्यासाठी किंवा कार्यवाही करण्यासाठी प्रॅक्टिकल आमचं घेण्यात आलं, त्यावेळेस सुद्धा तेथील अधिकाऱ्यांनी नेम म्हणजे तेथील कार्यरत अधिकाऱ्यांनी सुद्धा आम्हाला अगदी सुटसुटीत सोप्या भाषेमध्ये जेवढ्या वेळेस आम्ही प्रश्न विचारला तेवढ्या वेळेस आमच्या उत्तराचं प्रश्नांचं उत्तर देऊन आमचं समाधान केलेलं आहे. कारण ही माझी पहिलीच वेळ आहे आणि असं वाटत नाही आता की ही माझी पहिली वेळ आहे की मी मतदान अधिकारी म्हणून कार्यरत आहे. असं वाटतंय की मला आता या सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित प्रकारे जमतील. त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे.
Suraj Todkar, seven star news, Phaltan.